नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव नितीन दादासाहेब ओसेकर, मुक्काम पोस्ट पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. शेतकरी मित्रांनो, धनाजी भानवसे यांनी आपलं नैसर्गिक शक्ती गांडूळ खत प्रकल्पाचं वर्मीवॉश वापरलं होतं. मग तुम्ही त्यांच्याकडून ऐकू शकता काय त्यांना अनुभव आलेला आहे वापरल्यामुळे. तुम्हाला काय काय अनुभव आला वापरल्यामुळे?
पानाची ग्रोथ, मुळी, पांढरी मुळी, सेटिंग, परत आणखीन अं, मालाव शायनिंग,
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. म्हणजे फोटो म्हणजे पांढरी मुळी.
फुटवे. पांढरी मुळी.
आता सध्या माल आ, लोड आहे का बाग?
बाग लोड आहे, पूर्ण लोड आहे बाग. हो.
दाखव. हां हां बघा शेतकऱ्यांनो, की प्रत्येक फांदीला असा एकदम बंचच्या बंच बसला आहे आणि मा बागेवर माल इतका लोड आहे ना, ते झाड पेलं ना इतका माल आहे.
म्हणजे इतका जबरदस्त माल आहे प्लॉटवर.
जबरदस्त रिझल्ट आहे गांडूळ पाण्याचा.
हां.
बाकी शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
नाही, गांडूळ पाणी वापरलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
जैविकमध्ये मुळी चालते, प्लॉटची तेज गती चांगली, क्वालिटी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
केमिकलमध्ये जे मिळतं त्याच्यापेक्षा जास्त घटक ह्या अ, गांडूळ पाण्यामध्ये
ते जास्त घटक या गांडूळ पाण्यामध्ये.
हां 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 हम्म, हम्म.
आहेत, ही तुम्ही सांगा, महत्त्वाचं आहे ते. आणि तुम्हाला थ्रिप्स वगैरे दिसणार नाही झाडावर.
थ्रिप्सीचे प्रमाण कमी आहे,
हां, कमी आहे आणि बुरशी पण लागणारच नाही, मुळ्याला लागणार नाही, काही नाही.
बुरशी तर नाही,
त्यामुळे एकदम आणि कमी खर्चात
कमी खर्चात आहे.
साधारणपणे तुम्हाला ह्या प्लॉट तयार करायला इतर का कुठल्या जरी तुम्ही केमिकलमधलं वापरलं असतं पन्नास टक्के तुमची बचत
त्यापेक्षा निम्मे पैशानंच भेटते,
हम्म, हम्म.
झाली थोडक्यात.
बचत होते.
तेच आपला नफा म्हणायचा अजून जास्त.
ते तर आहे.
चालतंय, धन्यवाद शेतकरी मित्र.
ओके.